नमस्कार मित्रांनो, ऑर्गॅनिक कॅप्टनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पिल्लांची ऑर्डर दिल्यानंतर पिल्ले घरी आणायच्या अगोदर आपण त्याची तयारी कशी करावी पिल्ले यायच्या अगोदर, ते तुम्हाला मी या व्हिडिओमधून आज सांगणार आहे. तर चला तर मग आपण माहिती पाहू. ज्या जागेत आपण पिल्ले ठेवणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर सगळीकडे चुना मारून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपण सगळीकडे भाताचा कोंडा किंवा लाकडाचा भुसा पसरवून घेणे. त्यामुळे काय होणार, जी कोंबड्यांची विष्ठा आहे ती ओली राहणार नाही, सुकी राहील. हे माझे रायगडचे मित्र आहेत, ह्यांच्याकडून मी आज 100 पिल्ले आणली पिवर गावरान. ही पहा, ही ओरिजिनल गावठी कोंबडी आहेत, लहान पिल्ले आहेत, एका महिन्याचे आहेत, काही 2 महिन्याचे आहेत, काही 1.5 महिन्याचे आहेत, असे मिक्स आहेत सर्व. टोटल 100 आहेत. त्यांना आम्ही आल्यानंतर गूळ पाणी दिलं आहे, कारण का रायगडवरून ते आले आहेत, खूप प्रवास करून आले आहेत, त्याच्यामुळे ती थकले वगैरे आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांना गूळ पाणी एनर्जीसाठी दिले आहेत आणि खाद्य घातलं आहे. एवढ्या लांबून येऊनसुद्धा बघा ती पूर्णपणे फ्रेश आहेत. अशा पद्धतीने पूर्ण तयारी करायची आहे, जेणेकरून आल्यानंतर पिल्लांना काही त्रास होणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Organic Captain या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण लवकरच भेटू एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये.